नमस्कार, मी कनिष्का. स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्टार प्रवाहावरील मालिका Lakshmichya Pavlaniच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत याच मालिकेमधला सोहम आहे. हाय, कसं आहेस?
हाय, मी मजेत आहे. तू कशी आहेस?
मी मस्त. आता लग्नाची तयारी चालू आहे, संगीत आहे, तर कशी तयारी चालू आहे?
हं. तयारी एकदम जोरदार सुरू आहे सध्या आणि आता तुम्ही हळूहळू एपिसोड्समध्ये बघतच असाल की किती मजा करतोय आम्ही सगळे आणि घरातलं म्हणजे आमच्या जनरेशनचं पहिलं लग्न आहे हे, तर त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड होतो यासाठी.
संगीत म्हटल्यावर डान्स वगैरे येतोच, मग तुझा परफॉर्मन्स वगैरे काय करणार आहेस तू?
हो. अ, माझा परफॉर्मन्स आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी Lakshmichya Pavlani बघा सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता.
<chuckles> अ, पण परफॉर्मन्सची रिहर्सल करताना काही गमती म्हणजे गमती-जमती काय झाल्या होत्या का?
अं, हो, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मी अ, गोरी गोरी पान फुलासारखी छान हे खरं अ, लहान मुलींचं गाणं आहे, ज्यावर मी डान्स करणार आहे या ह्याच्यामध्ये. तर मला त्याबद्दल एक थोडा एक ऑकवर्डनेस होता की मी कसं करणार आहे. पण अ, आमचे जे कोरिओग्राफर आहेत प्रथमेश, तर त्यांनी ते खूप सुंदर गाणं बसवलेलं आहे आणि मला हेही अ, कसं आहे की एक स्टिरियोटाइप ब्रेक करणं जे म्हणतात ना, तर ते पण मला इकडे करता येतंय. तर मला ते खूप मजा येते ते करतानाही आणि त्याचबरोबर मी या संगीतचं अँकरिंग पण करतोय, तर त्यात एक वेगळी मजा आहे माझ्यासाठी.
या सेटवर तुझं सगळ्यात जास्त कोणाशी जमतं?
अ, तसं बघायला गेलं तर आता मी नाव घेतलं तर अ, बा बाकी बाकीच्यांना फार वाईट वाटेल.
बाकीचे वाईट. <laughs>
पण अ, आता तरी मी आम-, आम्ही जे तिघं भाऊ आहोत ना, आम्ही आमचं एकामेकांबरोबर खूप चांगलं बॉन्डिंग आहे. म्हणजे बाकीचे तर आहेतच सगळे, सगळ्यांबरोबरच छान आहे आमचं, पण आमच्या तिघा भावांचा पण एक वेगळा असा एक हे बॉन्डिंग क्रिएट झालेलं आहे. तर आता मी, अ, राहुल आणि अद्वैत या दोघांचं नाव घेतो.
नाही, तुझ्या आधी आम्ही त्या दोघांचा पण इंटरव्ह्यू घेतला होता ना, तेव्हा ते पण हेच म्हणाले होते की आमच्या भावांचं सध्या चांगलं चाललंय म्हणून.
हो.
तुम्ही रील्स वगैरे शूट करता, तर तेव्हाची काय गंमत गमती-जमती सांगशील?
रील्स म्हणजे आमच्या आता पहिली एक डॉल्बीवाल्या डीजेला हे झाली, ती तुम्हाला खरं सांगतो ती वन टेक मध्ये झालेली आहे. आणि, अ, जस्ट आम्ही ठरवलं, आम्ही, अ, पहिल्यांदा म्हणजे, अ, अद्वैत कधीच हे करत नाही, म्हणजे रील्स वगैरे बनवायला तयार नसतो, पण तो पण त्या दिवशी तयार होता. त्यांनी त्यासाठी चेंज वगैरे केलं आणि मग आम्ही पटकन गेलो आणि पटकन शूट पण झाला आणि त्याच रात्री आम्ही ते अपलोड केलं. सो आम्हाला ते खूप, अ, हे होतं की पहिली गोष्ट आम्ही अद्वैतला कन्व्हिन्स केलं की द-, आणि, अ, त्यामध्ये खूप मजा आलेली होती. आणि ज्याला वन टेकमध्ये अशा, अ, इन the moment गोष्टी होतात ना, तेव्हा खूप छान वाटतं असं मला तरी वाटतं. आणि त्यानंतर मग दुसरी रील तर आम्ही जरा ती ठरवून वगैरे केली, पण, अ, पहिल्या रीलची मजाच काहीतरी वेगळी असते.
आता हे लग्न वगैरे आहे, पण तू तुझं तुझं लग्न म्हणजे फ्युचर प्लॅनिंग काय सांगशील? म्हणजे डेस्टिनेशन वेडिंग आहे, तर एखादी असं डे एखादं डेस्टिनेशन जिथे तुला असं वाटतं की माझं लग्न इथे असं व्हावं, ह्या-ह्या पद्धतीने व्हावं.
अरे बापरे, हा काय या प्रश्नाचं उत्तर मी काय आता देऊ शकत नाही.
पण जेव्हा कधी होईल तुम्हाला बोलवलं जाईल, <laughs> तुम्ही या आणि बघा. एवढं काही मी प्लॅन केलेलं नाहीये, पण अ, आता बघू, <laughs> माहित नाही.
तू अ, नाटक पण केलेलं आहेस आणि आता तू मालिका मालिकेमध्ये आहेस या.
हो.
बट जेव्हा तू तुझ्या घरातल्या रिलेटिव्हचे फंक्शन्स अटेंड करतोस तेव्हा तुला कशी ट्रीटमेंट मिळते की अरे बापरे सेलिब्रिटी आला की घरातलाच?
अरे, त्यांच्यासाठी एक खूप मोठी एक्साइटमेंट आहे की आपल्या घरचा मुलगा आता टीव्हीवर दिसतोय.
हम्म, हम्म,
अ, तर सेलिब्रिटीपेक्षा आहे ना त्यांना खूप कौतुक असतं आणि त्यांना खूप अभिमान वाटतो की चला आपल्यातलं पण शेवटी कोणीतरी स्क्रीनवर दिसायला लागलं.
हम्म.
कारण इतकी वर्ष आपण दुसऱ्यांनाच बघतोय, त्यांच्याबद्दल गोष्टी ऐकतोय. आता आपल्यालाही सांगता येतील की माहितीये का, हा आहे ना, हा माझा भाचा आहे, हा माझा पुतण्या आहे किंवा अजून काही, हा माझा नातू आहे, असं अ, त्यांना सांगायला मिळेल. आणि त्याबद्दलच त्यांना माझं खूप कौतुक आहे आणि आजपर्यंत त्यांनी मला खूप सपोर्टही केलेलं आहे. कारण आतापर्यंत जो काही प्रवास होता माझा तो त्यांना माहिती आहे आणि ते अ, त्यांचा सपोर्ट नसता तर कदाचित मी इथपर्यंत पोहोचूच शकलो नसतो. सो मला सेलिब्रिटीपेक्षा आहे ना मला त्यांच्या डोळ्यातला आनंद बघायला जास्ती मजा येते.
अ, तुझ्या मते मॅरेज मटेरियल म्हणजे नक्की काय आहे? म्हणजे एका मुलीमध्ये तू काय बघशील?
अ, मी असं मॅरेज मटेरियल असं कुठल्याही मुलीला, प्रत्येक मुलगी स्पेशलच असते माझ्या मते. अ, पण माझं एक असं आहे की मी ज्या अ, मुलीबरोबर आहे ना पहिल्या भेटीपासूनच अ, एक वाईब म्हणतात ना, बॉन्डिंग ज्या मुलीबरोबर माझं अ, छान होईल ना तिच्याबरोबरच मी लग्न करीन असं मला वाटतं. बाकी मला मटेरियल असं ह्यामध्ये मला पडायचं नाहीये, कारण अ, प्रत्येक मुलगी सुंदरच असते, खूप स्पेशल असते. अ, मला तिच्याबरोबर असं वाटतं की सौंदर्यापेक्षा पण मन जुळणं जास्ती गरजेचं आहे, विचार जुळणं खूप गरजेचं आहे आणि मी त्या दृष्टीनेच विचार करतो याबद्दल.
बघण्यात कोण आहे का?
अ, <laughs> अ, सध्या तरी नाही, पण असेल तेव्हा तुम्हाला कळेलच.
अ, आता तू जसं सांगितलंस तुझ्या फॅमिलीचा तुला फीडबॅक म्हणजे चांगलंच, त्यांना चांगलं वाटतंय तू आता मालिकेमध्ये वगैरे आहेस. पण तुझं जे ऑडियन्स आहे, तुझे जे चाहते आहेत, त्यांचा काय फीडबॅक येतोय तुला?
अ, त्यांना हे कॅरेक्टर खूप छान वाटतंय. त्यांना असं वाटतंय की अ, अ, हे कॅरेक्टर खूप गोड आहे, खूप समजूतदार आहे आणि आता हळूहळू कसे आहेत की वेगवेगळे लेयर्स पण ह्याचे कळायला लागलेले आहेत. कारण की हा हळूहळू मस्तीखोर पण आहे हे पण ऑडियन्सला कळायला लागलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना खूप मजा येते की हे असं पात्र कसं डेव्हलप होत जातं ते त्यांनाही खूप छान वाटतंय. आणि एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे, हिरो आणि हिरोईनच्या खूप जवळचं कॅरेक्टर आहे, त्यामुळे त्यांना ते बघायला खूप छान वाटतंय आणि ते सातत्याने काही ना काहीतरी मेसेजेस करत असतात. त्यांना मला अजून त्यामध्ये हे मिळावं, म्हणजे मध्ये दिसलो नाही तर त्यांना असं पण होतं की अरे चार पाच एपिसोड झाले तू दिसला नाहीस, कुठे होतास वगैरे, असे मेसेजेस येत असतात. त्यामुळे त्यांना मला बघायची एक्साइटमेंट आहे हेच माझ्यासाठी पुरेसं आहे.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, आता हळूहळू आता इकडे लग्न पण होणार आहे आणि मला माहिती आहे की लग्नाचा सीझनच सुरू आहे सध्या. नोव्हेंबर पासून सुरू होतो आणि आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये आमच्याकडे पण लग्न आहे. तर तुम्ही ते अजिबात मिस करू नका. मी तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देतो आम्हा चांदेकरांच्या वतीने, खरेंच्या वतीने, की तुम्ही Lakshmichya Pavlani बघत राहा सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता.